नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन राम मंदिर उद्घाटन प्रसंगी भाजपला सर्वात मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान गेल्या पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर अखेर अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर स्थापन होत असून प्राण प्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. त्यामुळे अयोध्येसह संपूर्ण देशभरामध्ये अगदी राममय वातावरण निर्माण झालं असून जल्लोष करण्यात येत आहे. मात्र याचवेळी भाजपला मोठा धक्का बसला असून भाजपचे ज्येष्ठ नेते आणि राम मंदिराच्या संघर्षामध्ये मोठं योगदान असणारे लालकृष्ण अडवाणी यांनी प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराच्या या उद्घाटनाला दांडी मारली असून ते या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहणार नसल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. मात्र त्यांच्या अनुपस्थितीमुळे सर्वांच्याच भुवया उंचवल्या असून भाजप पक्षातील अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्यानं लालकृष्ण अडवाणी हे या सोहळ्याला उपस्थित राहणार अशी चर्चा सुरू होती. मात्र ऐनवेळी लालकृष्ण अडवाणी यांनी या कार्य या कार्यक्रमाला उपस्थित राहणं टाळलं. त्यामुळे भाजपच्या गोटात एकच खळबळ उडाली असून भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. कारण गेल्या काही दिवसापासून सातत्याने विरोधी पक्षांकडून भाजप राम मंदिराचा मुद्दा राजकीय हेतूने वापरत आहे. एवढंच नाही तर भाजपला केवळ या मुद्द्यामध्ये राजकारण करायचं आहे. भाजपने आपल्या पक्षाची मालमत्ता असल्याचा राम मंदिराचा कार्यक्रम ठेवला आहे असा आरोप करण्यात येत होता. एवढंच काय तर काँग्रेसच्या अनेक नेत्यांना निमंत्रण देऊन सुद्धा त्यांनी निमंत्रण नाकारत या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नसल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे या संपूर्ण कार्यक्रमाला राजकीय रंग आला होता. मात्र यामध्येच आता मात्र यामध्येच आता भाजपच्या ज्येष्ठ नेत्यानं या कार्यक्रमाला दांडी मारल्यानं सर्वांच्याच भुवया उंचवल्या असून राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.